12 पक्ष फिरून आलेले रवींद्र धंगेकर गेल्या काही दिवसांपासून पुण्यामध्ये धिंगाणा घालण्याचं काम करतायत. आज त्यांनी माझ्यावर एका कार्टूनचं नाव घेऊन टीका केली आहे. डोरेमॉन म्हणून मला हिणवण्याचा प्रयत्न केला, परंतु डोरेमॉन म्हणणाऱ्या रवींद्र धंगेकरांना डॉबरमॅन म्हणून मी हिणवू शकतो, परंतु डॉबरमॅन म्हणण्याची आमची संस्कृती नाही. मी रवींद्र धंगेकरांना डॉबरमॅन म्हणणार नाही. त्याच कार्टून सिरीजमध्ये नोबिता नावाचं एक कार्टून आहे, ते बावळट आहे. हे बावळट कार्टून म्हणजे रवींद्र धंगेकर आहे असा माझा आरोप आहे. ज्या पद्धतीनं बावळटपणा करण्याचं काम रवींद्र धंगेकर यांच्या माध्यमातून केलं जात आहे, खरं तर डोरेमॉन हे कॅरेक्टर लोकांना मदत करतं, डोरेमॉन हे लोकांच्या मदतीला धावून जातं. त्यामुळे तुम्ही मला डोरेमॉन म्हणत असाल तर मी तुम्हाला नोबिता म्हणतोय, हे रवींद्र धंगेकरांनी लक्षात ठेवावं.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.